नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी चीक हा 15 ते 20 दिवस किंवा महिनाभरसुद्धा या प्रकारे जर केला आणि या प्रकारे जर ठेवला तर राहू शकतो आणि रोज म्हटलं तरी चीक आपण करून खाऊ शकतो. मी याच प्रकारे निदान एक महिना तरी हा स्टोअर करून ठेवत असते. उन्हाळ्याच्या दिवसात चीक करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, भरपूर पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. 2 किलोच्या कुरडया या घालून झालेल्या आहेत आणि इथे हे गहू मी परत 2 किलो भिजत घातलेले आहेत. तर ते फक्त खाण्यासाठी हा चीक मी इथे बनवणार आहे. तर हे जे गहू होते ते 3 दिवस भिजत घातलेले होते आणि रोज त्याचं पाणी मी बदलत होते. त्यानंतर आता चौथ्या दिवशी परत स्वच्छ धुवून परत दुसरं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे गहू दळून घ्यायचे आहेत. हे पहा, या प्रकारे इथून हा चीक बाहेर येत आहे, म्हणजे गहू हे बारीक दळले जातात आहे. आता या प्रकारे सर्व गहू हे दळून घ्यायचे आहे यामध्ये. आणि हे एक ताट ठेवलेलं आहे, म्हणजे त्या ताटामध्ये हा दळलेला जो गहू आहे तो यामध्ये पडला जातो. ज्यावेळेस हे ताट भरेल ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आता हे सर्व जे गहू आहेत ते दळून झालेले आहेत आणि हाताला तेल लावून घ्यायचे, म्हणजे हाताला तो चीक चिकटला जात नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. हे व्यवस्थित असं हाताने एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते हाताने पिळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. हे एकूण 3 पाण्यामध्ये हा जो चोथा आहे तो पिळून घ्यायचा आहे. इथे आता सर्व गहू हा वाटून पिळून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळेस नुसता खाण्यासाठी चीक आपल्याला बनवायचा असतो त्यावेळेस फक्त चाळणीनेच दोनदा चाळून घ्यायचा आहे. आता हा जो चीक आहे तो परत दुसऱ्या वेळेस चाळून घ्यायचा आहे, असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची जी तांब आहे ती चाळणीमध्ये वरती राहिली जाते.
इथे हा चीक तयार झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये मी पातेलं भर असं एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे आणि सकाळच्या वेळेस जो वरती थर आलेला आहे किंवा जे पाणी आहे ते सर्व टाकून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे झाकण मी काढलेलं आहे आणि यावरचं जे पाणी आहे ते सर्व टाकून द्यायचं आहे. हे वरती जेवढं पाणी राहिलेलं आहे ते सर्व आता ओतून घ्यायचं आहे आणि खाली घट्ट असा चीक शिल्लक राहतो. इथे हा सर्व घट्ट चीक शिल्लक राहिलेला आहे खाली. आता हा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे हाताने. हे पहा, इथे एकदम घट्ट असा हा चीक खाली राहिलेला आहे, तो पण यामध्ये असा फोडून घ्यायचा आहे. नंतर हा चीक एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. या पातेल्यामध्ये हा चीक आता ओतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हा पण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे पातेलं आणि ह्या पातेल्यामध्ये ते पाणी टाकायचं आहे. यातला चीक थोडासा मी काढून घेणार आहे, कारण आता खाण्यासाठी चीक हा बनवायचा आहे. पाणी ओतण्याच्या आधी हा चीक यामध्ये काढत आहे. आता या चिकामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे. यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला जेव्हा चीक करून खायचं असेल त्यावेळेस यावर जे पाणी आलेलं असतं ते काढून टाकायचं. जेवढा पाहिजे तेवढा चीक काढून घ्यायचा आणि परत त्यामध्ये 2 ते 3 तांबे पाणी टाकून परत फ्रीजला ठेवून द्यायचं. या प्रकारे हा चीक तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून कधी पण तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही चीक करून खाऊ शकता.
खाण्यासाठी जो चीक बनवायचा आहे तो मी आज गोड बनवणार नाही, फक्त मीठ टाकूनच हा चीक बनवणार आहे. तर जो चीक केला जातो खाण्यासाठी तो थोडासा मऊ असतो, म्हणजे थोडासा पातळ असतो, जास्त घट्ट नसतो. कुरडयाचा जसा चीक असतो तेवढा घट्ट करायचा नाही, थोडासा सॉफ्ट असा करायचा. आता यामध्ये 1.5 तांबे मी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडे जिरे घालायचे आहेत. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता हा जो चीक आहे हा हळूहळू यामध्ये टाकायचा आहे आणि पळी अशी गोल गोल फिरवायची आहे, म्हणजे चीक हा आटून घ्यायचा आहे. चीक जेवढा घट्ट पाहिजे तेवढा तुम्ही वरून टाकायचा आहे. गॅस हा फुलच ठेवलेला आहे, गाठी वगैरे होऊ द्यायची नाही आहे. थोडासा पातळ आहे तर अजून मी थोडासा चीक यामध्ये घालणार आहे. गॅस आता बारीक करायचा आहे. जिरे टाकून चीक खायला खूप छान लागतो. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही जिरे यामध्ये टाकू शकता किंवा ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही टाकले तरी पण चालू शकतं. आता गॅस इथे मी फुल केलेला आहे आणि व्यवस्थित हा शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटात हा चीक तयार होतो. याला जास्त वेळ लागत नाही कारण थोडासा पातळ असतो त्यामुळे. इथे थोडीशी चव घेऊन पाहायची आहे. जर आळणी वाटत असेल तर थोडंसं मीठ वरून घातलं तरी पण चालू शकतं. इथे आता हा जो चीक आहे हा शिजून तयार झालेला आहे आणि गॅस हा आता बंद करायचा आहे. आता हा चीक या डब्यामध्ये मी भरत आहे, कारण शेजारच्या काकूंना हा चीक खूप आवडतो म्हणून त्यांच्यासाठी या डब्यामध्ये घेऊन जाणार आहे, कारण त्यांच्या घरी हा गव्हाचा चीक केला जात नाही. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो चीक आहे यामध्ये जर दूध आणि साखर, तूप घालून खाल्लं तर खूप छान लागतो. नक्की करून पहा.